हॅलो, मी Sunita Parate, cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहे मुगाची डाळ टाकून केलेली शेपूची भाजी. इथे मी शेपूची भाजी अशी स्वच्छ अशी धुवून मस्तपैकी पाणी निथळून घ्यायचं आहे व ती छान अशी बारीक बारीक कट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता. आता यानंतर मी इथे एक पॅन घेतलेला आहे व त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं छान गरम झालं की आपल्याला ही मोहरी छान अशी टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर जिरं देखील टाकून घ्यायचं आहे. हे छान अगदी दोन्हीच्या दोन्ही तडतडल्यानंतर इथे मी एक कांदा कापून घेतलेला आहे, तो आपल्याला यामध्ये परतवायचा आहे व कांद्याबरोबर थोडीशी कोथिंबीर देखील परतवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, कांदा हा एकदम थोडासा लालसर झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. यामध्ये मी एक चमचा टाकून घेतलेली आहे, ती पण छान परतवून घ्यायची आहे व त्यानंतर लगेचच आपल्याला एक टमाटा मी कट करून ठेवलेला आहे, तो पण कांद्याबरोबर परतवून घ्यायचा आहे. आणि यामध्ये मी एक तास मुगाची डाळ जी भिजत घातलेली आहे ती ह्या कांदा टमाट्याबरोबर छान अशी मस्त परतवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. बघा, अशी वाफ काढून घेतल्यानंतर आता आपल्याला यामध्ये डाळ अशी शिजली पाहिजे, त्यामुळे त्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडंसं पाणी घालून घेत आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा वाफ काढून घ्यायची आहे. आपल्याला मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे आपली डाळ शिजली की नाही. तुम्ही बघू शकता. बघा, असं चेक करून घ्यायचं आहे आपली डाळ शिजलेली आहे की नाही. अजून आहे कसर बाकी आहे डाळ शिजायला, पुन्हा आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. असं मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे व आपल्याला डाळ ही पूर्ण शिजवून घ्यायची नाही आहे, अगदी थोडीशी अशी दाणे दाणेदार लागली पाहिजे, राहिली पाहिजे, म्हणजे आपल्याला खाताना आपल्या दाताखाली आली पाहिजे ती, म्हणजे स्वाद एकदमच छान येतो खाताना पण. आता याच्यात आपण काही पावडरी मसाले टाकणार आहे. यामध्ये तिखटपणानुसार तिखट घालायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला धणे पावडर घालायचे आहे व चवीपुरता मीठ घालून घ्यायचं आहे. आता आपण ही चिरून ठेवलेली भाजी यामध्ये टाकून घ्यायची आहे. बघा, छान हलवून आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. बघा, आता भाजीला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. दहा मिनटं छान अशी वाफवून घ्यायची आहे आपल्याला. बघा, ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर देखील खाऊ शकता. छान वाफ काढून घ्यायची आहे. भाजी आपली झालेली आहे. आता आपण एका बाउलमधून सर्व सर्व करून घेऊया. बघा, धन्यवाद.